नमस्कार, मी गौतमी शिकलगार. आपण पाहत आहात तरुण भारत. इस्लामपूर नाही साहेब, आता ईश्वरपूर म्हणायचंय. राज्यामध्ये उस्मानाबाद, अहमदनगर आणि औरंगाबाद या तीन जिल्ह्यांची नावं बदलण्यात आल्यानंतर आता सांगली जिल्ह्यातलं इस्लामपूरचं नाव सुद्धा बदलण्यात आलंय. इस्लामपूरचं नाव आता ईश्वरपूर असं करण्यात आलं. उत्तर मध्ययुगात आदिलशाही राजवटीच्या काळात इस्लामपूर नगराची स्थापना करण्यात आली. गावाच्या चारही बाजूंना असलेली पीर याची साक्ष देतात. पूर्वीच्या सातारा जिल्ह्यातील या गावात मोठी मुस्लिम संख्या होती, त्यामुळे इस्लामपूर असं नाव करण्यात आलं. स्वातंत्र्यपूर्वी क्रांतिकारकांच्या योगदानामुळे इस्लामपूरचं नाव इतिहासात कोरलं गेलंय. यानंतर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या मागणीला जोर धरला. पुन्हा दोन हजार एकवीस मध्ये नगरपालिका सभेच्या विषय पत्रिकेवर पहिल्यांदा ईश्वरपूर नामकरणाचा विषय आला. खरं तर पंचावन्न वर्षांपासून या नामकरणाची मागणी होते. म्हणजेच पहिल्यांदा एकोणीसशे सत्तर मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पंत सबनीस यांनी, त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या मागणीला जोर धरला. पुन्हा दोन हजार एकवीस मध्ये महानगरपालिका सभेच्या विषय पत्रिकेवर पहिल्यांदा ईश्वरपूर नामकरणाचा विषय आला आणि आज दोन हजार पंचवीस ला फायनली महाराष्ट्र मंत्रिमंडळाकडून ईश्वरपूर नामकरणाला मान्यता मिळाली आहे. त्यामुळे ईश्वरपूरकरांचा जल्लोष आता पाहायला मिळेल. यासारख्या विविध माहितीसाठी, विविध व्हिडिओजसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.